सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. शेती म्हणजे जागतिक अर्थव्यवस्थेचा कणा आहे आणि शेतीला योग्य दिशा देणारे शेतकरी आणि त्यांच्यासोबत असतात ते बैल. वर्षभर राबणारा, खांद्यावरती शेती शिवाराचे ओझे घेणारा, कधीही न तक्रार करणारी जोडी म्हणजे सर्जा राजा म्हणजेच बैल. या मुक्या जीवांच्या कष्टांची जाणीव ठेवत त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा सण म्हणजे बैलपोळा. संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहात साजरा होणारा बैलपोळा हा सण शेतकऱ्यांच्या आणि बैलांच्या ऋणानुबंधाचा, जिव्हाळ्याचा आणि प्रेमाचं प्रतीक असणारा उत्सव. सध्या शिक्रापूरमधील वाढत्या औद्योगिकरणामुळे, विस्तृत शहरीकरणामुळे जमिनीला लाख मोलाचे भाव आले आहेत. त्यामुळे जमीन क्षेत्र कमी होऊन कारखानदार मोठ्या प्रमाणात वाढत गेले आहेत. त्यामुळे वाढते औद्योगिकरण यामुळे जमीन कसण्यापेक्षा ती विकणे अथवा भाडेतत्वावरती देण्याचा फंडा या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती रुजू लागलाय. पण त्यामुळे गाई, म्हशी, बैल यासारख्या शेतकऱ्यांना आर्थिक सुबत्ता आणणारी जनावरंही कमी झाली आहेत आणि यांची जागा यांत्रिकीकरणानं म्हणजे ट्रॅक्टर यासारख्या मानवनिर्मित यंत्रानं घेतली आहे. तर बैलाच्या गोठ्याची जागा ट्रॅक्टरनं घेतली आहे, म्हणून असे सण जवळपास कालबाह्य होऊ लागलेत. जिवंत बैलांपेक्षा मातीमधील बैलांची पूजा करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. मात्र शिक्रापूर येथील श्री जालिंदर केवटे आणि श्री हरिभाऊ खेडेकर यांनी देशी बैलांची जोपासना करत खिलारी बैलजोडी दारामध्ये कायम ठेवलेली आहे. त्यामुळे शिक्रापूर येथील कवटेमाळा परिसरामध्ये बैलपोळा सण या दोनही मैत्री जपणाऱ्या शेतकऱ्यांमुळे साजरा होताना दिसतोय. पोळ्याच्या दिवशी पहाटेपासूनच शेतकऱ्यांच्या घरोघरी तयारी सुरू होते. बैलांना आंघोळ घालून त्यांची शिंग रंगवून पाठीवरती झूल घातली जाते. गळ्यामध्ये कवड्यांच्या माळा, घंटा आणि शिंगांना सजावटीचे बेगड घालतात. जुन्या व्यसन काढून नवीन व्यसन घालून त्यांच्या पाठीवरती गेरून ठिपके काढत संध्याकाळी ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत गावामधनं मिरवणूक काढली जाते. तर घरामधील महिला भगिनी पारंपरिक पद्धतीनं बैलांचं औक्षण करतात, त्यांची दृष्ट काढतात, त्याला धान्याचे मदाना दाखवले जाते. तर रात्री बैलांना पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण केला जातो. या कार्यक्रमात अबालवृद्ध ग्रामस्थांनी एकत्र येऊन बैलांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त केली आहे. शेतकरी बांधवांचा प्रमुख सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बैलपोळ्याचे सामाजिक ऐक्य, अनेक वर्षांची परंपरा, संस्कृती आणि सण जोपासण्याचं महत्त्व अधोरेखित होताना दिसतं. कृषी धोरणामध्ये कृषी क्षेत्रात अनेक बदल करून नवनवीन शेती उपयोगी प्रयोग राबवण्यात येणं गरजेचं आहे. त्यामुळे आर्थिकदृष्ट्या अन्नधान्याची कमतरता भासणार नाही आणि खऱ्या अर्थानं असे सण मोठ्या उत्साहात साजरे करण्यात शेतकऱ्यांना आनंदच होईल. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.